रायगड महाराष्ट्रासह विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी मॅक्स इंडिया लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका बेन्से सिद्धार्थ नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती विविध वैचारिक सांस्कृतिक प्रबोधनात्मक कार्यक्रमाने जल्लोषात साजरी घराघरात उच्च शिक्षित अधिकारी निर्माण करण्याचा भीम जयंतीत केला संकल्प एप्रिल जगभरातल्या आंबेडकरी अनुयायांसाठी प्रेरणादायी आणि आनंदाचा दिवस भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार महामानव प्रज्ञासूर्य विश्वरत्न परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसवा जयंती महोत्सव बौद्धजन समाजसेवा संघ सिद्धार्थनगर बेंसे यांच्या वतीने विविध वैचारिक सांस्कृतिक क्रीडा प्रबोधनात्मक कार्यक्रमांनी साजरा करण्यात आला भीम जयंतीनिमित्त दिनांक तेरा एप्रिल आणि चौदा एप्रिल दोन हजार चोवीस असे सलग दोन दिवस विविध विधायक मानवतावादी उपक्रम राबविण्यात आले तसेच बेंसे प्राथमिक शाळेला महापुरुषांच्या प्रतिमा भेट देण्यात आल्या यावेळी भीम अनुयायी धम्म बांधव बहुजन बांधव यांनी घराघरात उच्च शिक्षित अधिकारी निर्माण करण्याचा संकल्प केला तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला दिलेला संविधानरूपी राष्ट्रीय ग्रंथ त्यांच्या मुलांचे जतन लोकशाहीचे रक्षण करण्याचा निर्धार देखील भीम जयंतीनिमित्त करण्यात आला यावेळी ध्वजारोहण धार्मिक विधी आणि वैचारिक प्रबोधन करण्यात आले भीम जयंती महोत्सव यशस्वी करण्यासाठी जयंती उत्सव कमिटीचे सर्व पदाधिकारी सभासद ग्रामस्थ महिला मंडळ आदींनी परिश्रम घेतले महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा एकशे तेतीसवा जयंती महोत्सव संपूर्ण देशभरात साजरा होत होतोय बेनसे सिद्धार्थनगर या ठिकाणी देखील रात्रीपासूनच कार्यक्रम आहेत कशा पद्धतीनं वैचारिक सामाजिक एक अभिवादन महामानवाला असेल काय सांगा सर्वप्रथम आज तमाम भारतीयांना मी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या एकशे तेतीसव्या जयंतीनिमित्तानं खूप खूप आणि मनपूर्वक शुभेच्छा देतो गेली अनेक वर्षाची परंपरा सिद्धार्थनगर बेंडसे या गावातील आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असोत या सर्व राष्ट्रीय महापुरुष महामानव असोत यांची संयुक्त जयंती महोत्सव हे सिद्धार्थनगर बेंडसे येथे गेले अनेक वर्ष परंपरागत आणि मोठ्या जल्लोषात आणि हल हर्षउल्हसात साजरं होत असतं परंतु गेली मधला करोनाचा काळ गेला तर एकूण एक वर्ष इथे राष्ट्रपुरुषांच्या जयंतीला थोर समाजसेवक साहित्यिक कला क्रीडा क्षेत्रातील अनेक मान्यवर या सिद्धार्थनगर बेण्शे इथे येऊन गेलेले आहेत आणि त्यांना बाबासाहेबांना अभिवादन केलेले आहे यावर्षी देखील आमच्या बेणशे सिद्धार्थनगर येथील उत्सव कमिटी या कमिटीने चार दिवस मेहनत करून नालंदबुद्ध विहार त्याचप्रमाणे सिद्धार्थनगर याची साफसफाई त्याचा प्रत्येक घरासमोर रांगोळी कण या, या सर्व महिलांनी घातलेले आहेत आणि बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीची जल्लोषात इथं साजरी होत आहे आज दिनांक चौदा एप्रिल दोन हजार चोवीस महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेतीसवी जयंती मोठ्या हर्ष सा उल्लासात आमच्या गावात साजरी होत असताना मी सर्वांना शुभेच्छा देऊ इच्छितो तसेच या ग्रामस्थांच्या वतीनं जी काही या जयंतीचे अरेंजमेंट केलेले आहे त्यांनाही शुभेच्छा देऊ इच्छितो बंधूनो महामानवाची जयंती म्हणजे ही भारतातच नव्हे तर संबंध देशात या ज ही जयंती केली साजरी केली जाते या जयंतीला विविध कार्यक्रमांची आरास असते तसेच सिद्धार्थनगरमधील मोठ्या मो मुट, मोठमोठ्या मुट, मुट, नामवंत राजकीय शासकीय आणि सामाजिक क्षेत्रातली लोक त्या जयंतीला भेट देत असतात परंतु लोकसभेचा राज इलेक्शन असल्यामुळं ह्यावेळेसची जयंती छोट्या प्रमाणात आम्ही साजरी केलेली आहे या गावात डॉक्टर इंजिनियर वकील पत्रकार शिक्षक असे मोठमोठे लोक राहतात या जयंतीच्या निमित्तानं आम्ही संकल्प करीत आहोत की पुढची येणारी पिढीही आणखी सुदृढ आणि उच्चपदावर कशी असेल हे बघण्याचं काम आम्ही करणार आहोत संविधान वगैरे त्या संदर्भामध्ये काही संकल्प केलाय का लोकशाही वाचवण्यासाठी आपण काय प्रयत्न करा संविधान आता आपण बघतच आहोत की गतकाळात किती संविधानाची पायमल्ली होत आहे आम्ही संकल्प केलेला आहे की संविधानाची प्रत प्रत्येक याला या जयंतीला उपस्थित राहणाऱ्या ग्रामस्थांना आम्ही देणार आहोत आणि संविधान कसा बलकट होईल हे आम्ही पाहणार आहोत